नमस्कार, मी doctor Kuntal Punit Jadhav, consultant physiotherapist, Krupa physiotherapy centre. स्वास्थ्यमंत्र team स्वास्थ्यमंत्र आपणासाठी घेऊन येत आहे जागर स्त्री शक्तीचा 9 दिवस 9 विषयांवर चर्चा. आजचा पहिला दिवस सेल्फ बॉडी अवेअरनेस. स्त्री सशक्त होण्यासाठी स्वशरीर जागरूकता गरजेची आहे. सेल्फ बॉडी अवेअरनेस शारीरिक जागरूकतेचे 3 पैलू आहेत, सोशल, इमोशनल आणि फिजिकल. सोशल आणि इमोशनल जागरूकतेबद्दल आपण येणाऱ्या सत्रात बघणार आहोत. आज आपण फिजिकल बॉडी अवेअरनेस याच्याबद्दल माहिती घेणार आहोत. शारीरिक जागरूकता म्हणजे आपल्या स्वतःच्या शरीराची जाणीव, त्याची गरज काय आहे, त्या शरीराचे अवयव कोठे आहेत, ते कसे काम करतात, ते कसे हालचाल करतात, त्यांना कसे वाटते याची जाणीव. शरीराची ताकद वाढवण्यासाठी शरीर जागरूक असणं, बॅलेन्स असणं गरजेचं आहे. OPDमध्ये जेव्हा पेशंट येतात दुखणे घेऊन, तेव्हा ही काही दिवसांपासून, काही आठवड्यांपासून किंवा काही महिन्यांपासून असतात. जेव्हा डिटेल हिस्ट्री घेतली जाते तेव्हा असं लक्षात येतं की ह्याची सुरुवात खूप आधीपासूनच झालेली होती. शरीराने त्याची जाणीव पण करून दिली होती, पण फक्त काही कारणामुळे आपण ते दुर्लक्षित करतो आणि मग हळूहळू ठराविक स्नायूंवर त्याचा दाब सतत पडत जातो. ते स्नायू कमजोर होतात, ते आखडले जातात आणि मग परिणामी सांधा आखडायला सुरुवात होते आणि मग दुखणी चालू होतात. जेव्हा आपण ही शरीराची स्थिती करेक्ट करतो तेव्हा बऱ्यापैकी दुखणं आपलं कमी होऊन जातं. तर ही शारीरिक जाणीव आपल्याला होण्यासाठी 3 गोष्टी आपल्याला फायदेशीर असतात. एक म्हणजे पायाच्या तळव्यांची पोझिशन. पायाची पोझिशन, आपले पाय हे शरीराचा बॅलेन्स करत असतात. जर त्याच्यावर समतोल साधला जात असेल तर वरती शरीरावर त्याचा ताण जाणवत नाही. दुसरं, कमरेचा हाड, त्याच्यावर आपला मणका हा रेस्ट झालेला असतो. आपल्या कमरेच्या हाडाची पोझिशन कशी आहे त्याच्यावर आपल्या मणक्यांची पोझिशन ठरली जाते. आणि तिसरा सर्वात महत्त्वाचा आपला श्वास, श्वास कसा आहे, क्वालिटी ऑफ ब्रीदिंग हे खूप महत्त्वाचं आहे. तर आपण पहिले पंजांविषयी, तळव्यांविषयी समजून घेऊयात. नॉर्मली निसर्गतः आपल्या तळव्यांमध्ये वजन देताना वजन हे अंगठा आणि पहिल्या बोट जिथे जॉईंट होतं तळव्यांच्या इथे, तिथे वजन गेलं पाहिजे. हा पहिला पॉईंट असतो. दुसरा करंगळीच्या बाजूला आणि तिसरा टाचच्या मध्यभागी. ह्या 3 पॉईंटला आपलं इक्वल वजन डिस्ट्रीब्यूट होणं अपेक्षित आहे. हे वजन एका तळव्यांवर तर आहे, पण दोन्ही बाजूंना सारख्या प्रमाणामध्ये विभागलं गेलं पाहिजे.
बरेच वेळा काय सवय असते की एकाच बाजूला उभं राहिलं जातं किंवा उभं राहताना आपण मागे रेलून उभं राहतो. त्याच्यामुळे काय होतं, जेव्हा आपण मागे रेलून उभं राहतो तेव्हा सर्वात जास्त वजन हे आपल्या टाचेच्या हाडांवर येतं मागच्या बाजूला, आणि मग टाचदुखी सुरू होते किंवा पोटऱ्या दुखायला लागतात किंवा मांड्या कमरेच्या मणक्यांवर ताण पडायला सुरुवात होतो. किंवा जर एकाच बाजूला आपल्याला उभं राहायची सवय असेल तर एकाच बाजूच्या टाचेवर दाब येतो किंवा सारखं वारंवार पाय मुरगळणं होऊ शकतं किंवा एकाच गुडघ्याला दाब पडणं, एकाच बाजूच्या कमरेच्या हाडांवर किंवा मणक्यांवर, खुब्यांवर त्याचा दाब पडतो. हे दुष्परिणाम भविष्यात जाणवतात. किंवा पायाची नॉर्मल स्थिती जेव्हा आपण उभं राहतो तेव्हा स्लाइटली तिरकी असते, पण जनरली उभं राहताना बरेच वेळा आपण एक पाय पूर्ण तिरका ठेवतो किंवा बरेच वेळा बोटं आतल्या बाजूला वळलेली असतात. याचा दाबसुद्धा आपल्या घोट्यांवर किंवा परिणामी बाकीच्या सांध्यांवर येतो आणि बरेच वेळा सांधेदुखी किंवा स्नायूंची दुखणी आपल्याला उद्भवतात. जर आपण ही शारीरिक जाणीव ठेवली तर हे दुष्परिणाम आपण भविष्यामध्ये टाळू शकतो. दुसरी, कमरेच्या हाडाची पोझिशन. ह्याच्यासाठी आपला हात कमरेच्या हाडावर ठेवायचा दोन्ही बाजूने चेक करण्यासाठी. बरेच वेळा पोस्ट प्रेग्नन्सी डिलेव्हरी नंतरनं जर पोटाचे स्नायू परत पूर्वस्थितीमध्ये आले नाही तर ते तसेच कमजोर राहतात आणि त्याचा दाब हळूहळू मागच्या कमरेच्या स्नायूंवर येतो आणि आपल्या पेल्विक फ्लोअरवर त्याचा दाब पडायला सुरुवात होतो. ते कमजोर झाल्यामुळे बऱ्याचशा समस्यांना तोंड द्यावं लागतं. तर कमरेच्या हाडाची पोझिशन कशी असेल, जेव्हा आपण हात ठेवू कमरेच्या हाडावर तर हे न्यूट्रल पोझिशनमध्ये राहिलं पाहिजे. जर ते पुढे जात आहे ह्याचा अर्थ आपलं कमरेचं हाड ड्रॉप होत आहे, म्हणजे पोटाचे स्नायू आपले कमजोर राहत आहेत. किंवा जर ते मागे जात आहे तर याचा अर्थ आपले पोटाचे स्नायू अकसले जात आहेत जास्त प्रमाणात, म्हणजे ते पाठीच्या स्नायूंबरोबर सोबत काम करत नाहीयेत. किंवा बरेच वेळा आपल्याला बसताना एकाच पायावर बसायची सवय असते किंवा पायाची घडी घालून बसायची सवय असते किंवा एक पाय फोल्ड करून बसायची सवय असते. त्याच्यामुळे कमरेच्या हाडाचा समतोल साधला जात नाही. त्याच्या एकाच बाजूला एकाच कमरेच्या हाडावर जास्त दाब पडतो. हळूहळू शरीर ह्या स्थितीला आपल्या रुटीनमध्ये आणायला सुरुवात करते. म्हणजे जेव्हा आम्ही पेशंटला सांगतो की तुम्ही तिरके बसताय किंवा एका खुब्यावर बसताय तेव्हा त्यांना ते रिअलाईज होतं की हां, आपण असं बसतो किंवा तिरके बसलं जातंय, कारण बॉडी ही स्थिती लवकर अडॅप्ट करायला सुरुवात करते.
तिसरं म्हणजे बरेच वेळा बसताना तुम्हाला फील होत असेल की आपण हाडांवर बसल्यासारखं जाणवतं. एकतर कमरेचा हाड पुढे असेल किंवा मागे असेल तर तुम्ही बरोबर हाडांवर बसता. तर कमरेचा हाड जेव्हा न्यूट्रल असेल तर आपण बरोबर आपल्या सॉफ्ट ग्लूट्सवर, कुल्ल्यांवर, खुब्यांवर बसलं जातं. ह्याच्यामुळे आपल्या हाडांवर जास्तीचं ताण किंवा प्रेशर पडत नाही. कमरेच्या हाडाची पोझिशन ही तुमच्या मणक्यांना सरळ तहाट ठेवण्यासाठी मदत करत असते. जशी आपले कमरेच्या हाड असेल त्याच लेवलला आपल्याला आपल्या खांद्यांची म्हणजे शोल्डर गर्डलची लेवल ठरलेली असते. जर कमरेच्या हाडांमध्ये आपण एका बाजूला झुकलं जात असेल किंवा पुढे होत असेल कमरेचा हाड तर त्याचा परिणाम हा आपल्या शोल्डर गर्डलवर म्हणजे खांद्यांवर आणि वरच्या छातीवर त्याचा दाब पडतो. त्याच्यामुळे मान एका बाजूला झुकणं किंवा मान पुढे राहणं किंवा मान मागे राहणं आणि मग मानेची दुखणी, डोके दुखणी हे त्रास आपल्याला संभवतात. कमरेच्या हाडाची पोझिशन कशी असली पाहिजे? नॉर्मली जेव्हा आपण कमरेवर हात ठेवू तर आपल्याला पहिल्यांदा रॉकिंग करायचं आहे, म्हणजे एकदा पुढे एकदा मागे. एक्स्ट्रीम जेवढं तुम्ही मागे नेऊ शकता तेवढं मागे घ्यायचं आहे, जेवढं आपण पुढे घेऊ शकतो तेवढं पुढे घ्यायचं आहे आणि मग हळूहळू त्याचा समतोल साधून जिथे आपला हात सरळ होईल, न्यूट्रल होईल त्या स्थितीमध्ये रेस्ट करायचं आहे. दुसरं, हे करताना दोन्ही खुब्यांवर आपलं सारखं वजन जात आहे की नाही ह्याच्याकडे लक्ष द्यायचं आहे. म्हणजे जर एकाच बाजूला आपण वेट देत असू तर कमरेचा हात उचलला जाऊ शकतो, तर दोन्ही खुब्यांवर आपल्याला सारखं वजन द्यायचं आहे. ह्याच्यामुळे तुमचा कमरेचा मणका आणि त्याच्यावर छातीचा मणका, मानेचा मणका हा सरळ होतो, तहाट होतो. मणका सरळ असेल आणि मान तहाट असेल तर आपला श्वास हा पूर्ण होतो, म्हणजे छाती, पोट आणि कमरेच्या हाडापर्यंत आपल्याला श्वास जाणवतो. जर आपण वाकून बसत असेल तर आपल्या जो डायफ्राम आहे त्याच्यावर दाब पडतो, त्याच्यामुळे आपण पूर्ण कंप्लीट श्वास घेऊ शकत नाही आणि परिणामी शरीर लवकर थकतं, स्टॅमिना कमी पडतो, एनर्जी कमी पडल्यासारखं होतं. सो जेव्हा आपण श्वास घेणार आहे तेव्हा मणका हा सरळ, मानेला ताहाटपणा आणि हा श्वास घेताना छाती, पोट आणि कमरेच्या हाडापर्यंत जाणवला पाहिजे. डेली रुटीनमध्ये आपल्याला काय काय काळजी घ्यायची आहे तर शक्य असेल तेवढं चप्पल न घालता चालणं, म्हणजे घरातल्या घरात चप्पल वापरणं टाळायचं आहे. कारण जेव्हा आपण चालतो तर आपल्याला जमिनीकडनं जो स्टिम्युलस किंवा ज्या संवेदना मिळतात ह्या तुमच्या शरीराला बॅलन्स करण्यासाठी गरजेच्या असतात. आपण याला बेअरफूट वॉकिंग असं म्हणतो. जेव्हा गरज असेल किंवा बाहेर जायचं असेल तेव्हा शक्यतो चपलीचा वापर करावा. घरामध्ये चप्पल किंवा सॉक्स जर टाळता येत असेल तर फायदेशीर आहे. बसताना एकाच बाजूला रेलून बसणं, पायाची घडी घालणं किंवा एकाच खुब्यावर बसणं किंवा बसताना बॅक पॉकेटमध्ये कोणत्याही प्रकारचं वॉलेट म्हणा किंवा काही डायरीज वगैरे आहेत, जर ही ठेवायची सवय बंद करा तर कमरेचा हाड हे न्यूट्रल पोझिशनमध्ये राहू शकतं. आणि तिसरं सर्वात महत्त्वाचं जे आपल्याला डेली बेसिसवर करायचं आहे ते म्हणजे 2 मिनटं बसून आणि 2 मिनटं उभं राहून आपल्याला ही प्रॅक्टिस करायची आहे. बसून काय करायचं आहे, जर जेव्हा आपण बसणार तर खुबा, गुडघा आणि पायाचा पंजा हा 90-90 90-90 अंशाच्या काटकोनामध्ये असायला हवा. त्याची पोझिशन, पायाच्या पंजांची पोझिशन ही खुब्याच्या लेवलमध्ये राहिली पाहिजे. कमरेचा हाड हे न्यूट्रल पोझिशनमध्ये आणायचं आहे. म्हणजे जेव्हा आपण बसणार आहे तर आपण हाडांवर नाही बसलो ना हे फील झालं पाहिजे. म्हणजे बसताना आपल्याला सॉफ्ट पार्ट, खूप कुल्ले, आपले ग्लूट्स याच्यावर आपण बसायचं आहे. मणका सरळ आणि मानेला इलॉंगेट ताहाट पोझिशनमध्ये, खांदे सैल सोडायचे. ह्या स्थितीमध्ये श्वास घ्यायचा आहे. श्वास घेताना आपण ज्याच्यावर बसलो आहे तिथपर्यंत तो श्वास गेला पाहिजे, म्हणजे कमरेच्या हाडापर्यंत आपला श्वास गेला पाहिजे. जेव्हा आपण श्वास घेणार तेव्हा असं फील करायचं आहे की आपण आपले ज्याच्यावर बसलो आहे म्हणजे पेल्विक फ्लोअर मसल हे जेव्हा आपण श्वास घेतो तेव्हा लांब जात आहेत, ताणले जात आहेत आणि जेव्हा आपण श्वास सोडतो तेव्हा ते जवळ येत आहेत, आकसले जात आहेत. ही 1 मिनिटासाठी डोळे उघडे ठेवून प्रॅक्टिस करायची आणि मग दुसऱ्या मिनिटाला डोळे बंद करून सेम ही प्रॅक्टिस करायची. डोळे बंद करून फक्त आपण दोन्ही बाजूला सारखं वजन दिलं आहे की नाही हे फील करायचं आणि श्वास घेताना पण सेम, जेव्हा आपण श्वास घेणार तर हा खालीपर्यंत ज्याच्यावर आपण बसलोय तिथपर्यंत श्वास गेला पाहिजे. श्वास घेताना हे स्नायू ताणले गेले पाहिजेत, सोडताना आकसले गेले पाहिजेत. 2 मिनिटासाठी उभं राहून करायचं आहे. सेम जेव्हा आपण उभं राहू तर दोन्ही पायांच्या तळव्यांवर 3 पॉईंटवर आपलं वजन गेलं पाहिजे. एक अंगठा आणि पहिलं बोट जिथे जॉईंट होतं तळव्यांच्या इथे, तिथे करंगळीच्या बाजूला आणि टाचेच्या मध्यभागी ह्या 3 पॉईंटवर दोन्ही पायांच्या इक्वल वजन गेलं पाहिजे.
उभं राहताना आपले गुडघे सैल असले पाहिजेत, ना की ते मागे खूप ताणले गेले पाहिजेत किंवा बाक पडला पाहिजे. ते सैल ढिले असले पाहिजेत. कमरेच्या हाडाची पोझिशन ही न्यूट्रल राहिली पाहिजे. दोन्ही पायांवर सारखं वजन आलं पाहिजे, हे आपल्याला फील करायचं आहे. जर एकाच पायावर येत असेल तर आपल्याला स्लोली स्लोली, म्हणजे बॉडीला फोर्स न करता सहज सहज आपल्याला दोन्ही पायांवर सारखं वजन द्यायचं आहे. मणका आपला सरळ आणि मान ही इलॉंगेट, म्हणजे जसं आपण शरीरापासून तिला लांब नेतो, ह्या स्थितीमध्ये 1 मिनिटासाठी थांबायचं आहे. मग 1 मिनटं डोळे बंद करून ही स्थिती मेंटेन करायची. शरीराची जाणीव ही एकदम बदलणार नाही आहे, पण ही हळूहळू जसा तुम्ही सराव कराल तशी नक्कीच बदलेल. एक दिवसात हा बदल होणार नाही, पण एक दिवस नक्कीच हा बदलेल आणि ह्याच्यामुळे भविष्यामध्ये बऱ्याच समस्या आपण टाळू शकतो. तुम्हाला नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.